नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.
नाव काय आपलं? नाव काय आपलं?
शिवम राऊत.
गाव कोणतं?
शिरवळ.
शिरवळ. कोणता बैल आणलाय आज?
वादळ आणि
वादळ आलं मित्रांनो शिरवळकरांचं. आणि पलीकडचं शंभू.
हे शंभर.
शिरवळच आहे.
शिरवळ.
बर, घरचीच आहेत का दोन्ही?
हा दोन.
आज कसं काय नियोजन वगैरे?
एक शेटनी केलेलं आहे, विजय शेट यांनी केलेलं.
बर बर. हे जे कुठे कुठे मैदान झाले आणि कुठल्या खांदी पळतो काय?
हा वादळ मुंबईचा आहे.
मुंबईच.
मुंबईला बिनजोड मारतो.
कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदे पब्लिकचा बादशाह.
दोन्ही खांदी पळतो. बर, चालतंय, शुभेच्छा. बरं दादा, गाव गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वा वाकुर्डी बुद्रुक शिरा.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
लाल्या बैल.
लाल आलाय मित्रांनो वाकोडीचा. आणि पलीकडचं
पलीकडचा
नाव काय? राजमाचीचा बलमा पण आलाय. आज नियोजन कसं काय, एकत्र पळणार आहेत काय?
तीच गाडी पळणार.
बर बर. पाहिले का जोडी यापूर्वी?
पाहिलं.
कुठे?
त्याच्या आधी ओढी ओढी रायबागला पोळी तर गट काढला सीमेला थोडक्यात आपलं
बर बर. तिथे काय झालेलं? हम्म. कुठल्या खांदी पळतात बैल कशी? बलमा कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांद्या.
दोन्ही खांदी पळतो. आज कितव्या गटात आहे काय?
आज सातव्या गटात.
सातव्या गटात. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, मुळशीचा सर्जा पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय?
आज बोळा शंकर अं, वाडकर सुजित भोसलेचे नियोजन ते त्यांना दिला आहे.
कुठलं? बर बर. पाहिले वे जोडी पाहिली का यापूर्वी दादा? पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
बर बर. किती वेळ गटात पाहणार?
अं, गट सहाव्या बी गटात आहे आणि अठ्ठावीसव्या गटात आहे. आता बघू ते आल्यावर किती गटात पळायचं ते.
बर. बरेच दिवसात गॅप झाला हा, फ्रेश वाटतात.
हा घ्या बघ. आराम होता आज तो बरेच दिवस.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नलवडेवाडीकरांचा बादल पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि हे नाव काय?
R X.
R X. R X hundred वरून नाव ठेवलं काय?
हा, आर एक्स हंड्रेड.
बर बर. कुठल्या गावची बैल आहेत?
नलवडेवाडीचं दोन्ही बी कर.
गावचीच आहेत का?
हो, गावची.
बर बर. आज कुणासोबत आहे नियोजन काय?
ही काय हीच गाडी पळणार आहे एकत्र.
एकत्र पळणार आहेत. बर. पाहिले का जोडी यापूर्वी?
पळाली पळाली.
कुठे?
वेणेगाव.
वेणीगावला. तिथं काय झालेलं काय?
आमरापूर वेणेगावला.
गट काढलेलं काय? बर. कुठल्या खांदी पळतात बैल कसे? दोन्ही खांदी दोन्ही बैल पळतात. एकाच धावणीचे आहेत का बैल?
हो, एकाच म्हणजे जोडीदाराचं घरचं संबंध आहे.
एका धावणीची.
बर बर. चालतंय, शुभेच्छा. मग किती वेळ गटात पळणार आहे?
नव्या.
नव्या.
नव्यामध्ये. चला मित्रांनो, सोने ड्रायव्हर भेटलेले आहेत आपल्याला. आज काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
दुर्गा.
दुर्गा काय? बर बर. चांगलं पळतंय आत्ता या सीझनला, बरीचशी गुलाल झाली हा.
चांगला पोत.
आज कुणासोबत नियोजन वगैरे काय?
बापूनी केलं.
बापूंनी केलं. बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव काय आपलं?
नमस्कार. बाबू लवटे, मोरगाव.
बर. थंडी लयच वाटत.
थंडी आहे दादा.
बर. कोणती बैल आणलेत आज?
हे बाप्पू आंबेकर वडकी पुणेकरांची नवीन खरेदी मोत्या.
मोत्या काय? कधी घेतला काय?
आता त्या दिवशी सिद्धेश्वर कुरवल्या मैदान झालं, तिचा दोन नंबर केला असता.
कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. बर.
किती निवांत बसलाय. किती वाजता निघाला वडकीवरून काय?
चार वाजता.
चार वाजता. मेहनत आहे हा? किती वेळ गटात पळणार आहे?
तर बा अजून नाही काय.
बर बर, चालतंय, चला शुभ. मित्रांनो, मावळ मुळशीची अणमान शान, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बकासूर पण आलाय बघा या चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. मोहिल शेठ, थंडी वाजते काय? नमस्कार दादा.
अरे हा नमस्कार.
नमस्कार म्हटलं. गाव कोणतं तुमचं?
नरसिंहपूर.
बर बर, कोणता बैल आणलाय आज?
नरसिंहपूरचा रुद्रा आणि
रुद्र आलाय मित्रांनो नरसिंगपूरचा.
नरसिंहपूरकरांचा बाजी.
आणि पलीकडचा बाजी का?
घरचा साधा कुंभार यांचा.
एकाच दावणीचे आहेत का काय दोन्ही?
हा, एकाच गावची आहे.
बर बर, एकाच गावचे आहेत.
गावचीच गाडी पळणार आहे.
पाहिले का जोडी यापूर्वी का कुठे?
हा, पळाले. मैदानाला पळाले, चोराटच्या मैदानात पळाले, चोरा घासाघाशीत मार्ग.
चोराडीलाच पळ. काय सांगाल या मैदानाबद्दल? कारण अं, पट्टी पट्टीचा नियम जेव्हापासून आलाय
मैदानी हो नाही, व्यवस्थित. ह्याच्यात पट्टी नव्हती तरी पण नियम व्यवस्थित होते, चांगलं होतं.
आज पण जवळपास बासष्ट गट आहेत.
मैदान पण चांगलं असतं. हो, मैदान रीतसर होते आणि ही आमची नवव्या गटात पळणार, नवव्या.
चांगलं मैदान होईल आज. किती वेळ गटात पळणार आहे जोडी? नवव्या गटात पळणार आहे. चला, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
होय.
वाई. कोणता बैल आणलाय आज?
स्वामी.
स्वामी आलाय मित्रांनो.
स्वामी नाही, नाव काय स्वामी माळे.
सोन्या नाव आहे.
हां, हे नाव माहीत नाही आता, हे नाव आता मला माहीत नाही.
बर बर, आणि हे बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा छब्या आलाय बघा आणि बाजी पण दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आज अं, कसं काय नियोजन आहे काय?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे आज.
हा,
बरंच लांबून आलाय.
लांबून आली.
किती वाजता निघाले कसं काय?
आम्ही रात्री झालो.
रात्रीच आलाय का? बर बर. अं, यापूर्वी नियोजन झालंय का कधी या जोडीचं?
त्यापूर्वी आम्ही मुळशीतच गाडी आणली होती, गुलालाच राहिलो होतो.
बर बर, कोणत्या खांदी पळतात बैल काय? छब्या कुठली?
ते दोन्ही गांधी पळतात.
दोन्ही खांदी दोन्ही पळतात.
हा,
बर, किती वेळ गटात आहे आज?
कितवा गट आहे रे? तेवीस.
तेवीस मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नरेगाव आंबेगावचा धोनी आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज कसं काय नियोजन, कोणासोबत आहे काय, पायरा वगैरे काय?
तुषार काय सागर कन्सेचं नियोजन आहे.
बर, त्यांनी केले का?
वांगी. हा,
अं, कुठल्या खांदी पळतो धोनी कसं काय?
दोन्ही गाडी
दोन्ही खांदी बाहेरून पळतो का? बर बर. आज किती वेळ गटामध्ये?
एक एकतीस गटामध्ये.
एकतीस मध्ये. कुठे कुठे मैदान कुठली झालीत महत्वाची वगैरे काय?
नवीन खरेदी केलेली पाटणवरनं.
कुठून घेतलं? पाटणवरून घेतलं. बर, कशी वाटते खरेदी वगैरे काय, पळ वगैरे बघून?
एकदम क्वालिटी.
क- केव्हा घेतला? आत्ताच घेतलं का?
एक दोन महिने आले. दोन महिने
दोन महिने. बरं, मैदान वगैरे झाली का नाही त्यानंतर?
झाले झाले.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बीडवरून पण बैल आलेत बघा. बीडचा जिगर आला आणि पलीकडचं पक्ष बीडच काय?
पक्षा बलवडी.
बलवडी.
बलवडी. लांबून आलाय की राव.
हो,
किती किलोमीटर आहे इथून?
इथनं हे आम्हाला बलवडी पस्तीस किलोमीटर आहे.
चाळीस
नाही नाही, बीड बीड वरून ते काय बैल इथंच असतोय का सांभाळायला?
हा, नाही, येऊ बैल इकडं आलाय आता एक चार दिवस झाला आलाय.
चार दिवस झाला.
बर बर.
नाव काय म्हटलंय?
जिगर.
जिगर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर दादा,
नमस्कार, बोला.
गाव कोणतं तुमचं?
बोर.
बोर. कोणती बैल आणलेत आज?
एकच आणलाय हरण्या म्हणून.
हरणे आला मित्रांनो बोरकरांचं. प्युअर खेलर हा.
हा.
कुणासोबत आज नियोजन वगैरे काय?
नियोजन जोडीदाराने केले, अजून मला बी नाही माहित कोणावर.
बर बर. कुठल्या खांदी पळतो हरणे काय आणि मैदान कुठली झाली तिची काय?
मैदान भरपूर झालेली आहेत.
बैल चार खाली.
हां, चारी खांदी पळतो. बर बर. आज किती वेळ गटात पळणार आहे?
आज बाराव्या गटात.
बाराव्या गटामध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोमेश्वरकरांची बारकी शिट्टी पण आली बघा या चोराडीच्या मैदानामध्ये.